2012 बॅच जो तुम्ही सर्व लोक इकडे आलेला आहे आणि मला बोलावल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही सर्वांना खूप खूप शुभेच्छा. असा तुम्ही सोबत राहा, दुःखमध्ये सुखमध्ये तुम्ही एक सर्वांना सोबत राहा आणि खूप चांगल्या प्रकारे ड्युटी करा. नांदेड पोलीसची जी एक चांगली प्रतिमा आहे, एक इमेज आहे, हा सर्व तुमच्याबद्दल, तुमच्यामुळे आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि परत एक बार धन्यवाद करतो. Thank you so much. ठीक आहे.
धन्यवाद सर. ज्यांचं कार्य अधिक असतं ते कमी शब्दात बोलत असतात आणि तुमच्या सर्वांच्या एकात्मतेसाठी त्यांनी शुभचिंतन दिलेलं आहे. आणि आपण एकत्र राहून एकीचं बळ असलं पाहिजे, मित्रत्वाचं नातं टिकलं पाहिजे, हा संदेश आदरणीय अविनाशजी कुमार सर यांनी आपल्यासाठी अमूल्य वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले आणि आपला सन्मान स्वीकारला.